महाराष्ट्र विधानसभा निवडणूक पार पडली, उद्या निकाल जाहीर होणार. त्यापूर्वीच अनेक एक्झिट पोल समोर येऊ लागलेले आहेत. कोणी महायुतीला तर कोणी महाविकास आघाडीला या ठिकाणी सरकार स्थापनेची संधी मिळणार असल्याचं बोललं जात आहे. तर दुसरीकडे महायुतीमध्ये आता मुख्यमंत्री कोण आणि महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री कोण याचीही चर्चा जोरदार रंगू लागलेली आहे. यातच जनतेच्या मनामध्ये नक्की काय आहे आणि जनतेने कोणाला जास्त पसंती दिलेली आहे तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जनतेला प्रश्न विचारला आणि त्या प्रश्नाला उत्तर देताना अनेक या ठिकाणी दिग्गजांना धक्का बसताना दिसतोय. महाराष्ट्र नवनिर्माण सेना या ठिकाणी उद्धव ठाकरे यांच्यावरती टीका करत आणि महाविकास आघाडीमध्येही नसल्याने आणि महायुतीमध्ये नसल्याने त्यांनाच फटका या ठिकाणी बसताना दिसतोय. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांना मात्र या एक्झिट पोलनुसार मोठा धक्का बसताना दिसत आहे. देवेंद्र फडणवीस यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीपदी आणि एकनाथ शिंदे यांना उद्धव ठाकरे, त्याचबरोबर ती राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधून यांच्या नेत्यांना किती पसंती मिळालेली आहे तेच आपण बघूया. त्यापूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करायला विसरू नका. महाविकास आघाडीचं पारडं जड आहे, यामध्ये अपक्षांचाही भाव आता वाढलेला आहे. अशातच महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण याची पसंती बघूया. सर्वात प्रथम अजित पवार यांना मुख्यमंत्रीपदी केवळ दोन टक्के लोकांनी पसंती दिलेली आहे. तर दुसरीकडे काँग्रेसमध्ये नाना पटोले यांना दोन टक्के लोकांनी पसंती दिलेली आहे. त्यामुळे नाना पटोले यांचे स्वप्न या ठिकाणी मुख्यमंत्रीपदाचे भंगताना दिसत आहे. तर त्या दोघांपेक्षाही अजित पवार आणि नाना पटोलेपेक्षा जास्त पसंती जयंत पाटील राष्ट्रवादी शरद पवार यांच्याकडे निष्ठावंत म्हणून राहिले आणि पवारांना शेवटपर्यंत साथ दिली असे जयंत पाटील यांना सात टक्के लोकांची पसंती आहे. तर धक्कादायक म्हणजे देवेंद्र फडणवीस यांच्या नावाला अठरा टक्के लोकांनी मुख्यमंत्रीपदी म्हणून पसंती दिलेली आहे. त्यापुढे मग अचानक एक धक्का म्हणजे एकनाथ शिंदे एकनाथ शिंदे यांना बावीस टक्के लोकांची मुख्यमंत्रीपदी पसंती आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या पुढे एकनाथ शिंदे गेल्याने आता भाजपचीही डोकेदुखी वाढताना दिसत आहे. विशेष म्हणजे उद्धव ठाकरे यांना बत्तीस टक्के लोकांची पसंती आहे. उद्धव ठाकरे यांचं कोरोना काळातील काम बघता लोकांची पसंती त्यांच्या नावाला आहे. आपल्याला याबाबत काय वाटतं कमेंट करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.